नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त जयंती उत्सव दोन हजार अठरा आयोजक एकनाथ मामा माळी गेल्या बत्तीस वर्षांपासून ही परंपरा चालवत आहेत. पंचवीस तारखेपासून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात येते. पंचवीस तारखेला श्री वज्रभान विश्वकर्मा साईबाबा कॉलनी, भोपाळ देसलेपाडा, बच्चन रामदास यादव, सीताराम देवीदास तिवारी, विजय राय, हरिओम शंभूनाथ शर्मा, शेषनाथ शर्मा, हरिओम नंदकुमार गुप्ता, रमेशचंद्र गुप्ता यांचे भजन. दिनांक सव्वीस रोजी जय हनुमान युवा प्रतिष्ठान भोपर, अध्यक्ष, सचिव, सर्व अधिकारी यांच्यामार्फत मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यात मधुमेह, रक्तदाब, बीपी, नाडी परीक्षण, योगा मार्गदर्शन, ऑक्सिजन चाचणी, डॉक्टर सल्ला, बी एम आय, वैयक्तिक आहार सल्ला, मोफत डोळे तपासणी, अल्पदरात चष्मा असे अनेक आजारावर मोफत तपासण्या आणि डॉक्टरांचा सल्ला यावेळी नागरिकांना देण्यात आला. मोठ्या संख्येने नागरिकांनी याचा लाभ घेतला. दत्ताची काकड आरती, हनुमान प्रासादिक भजन मंडळ मंगरुळ, बाळगोपाळ भजन मंडळ भोपाळ, हरिभाऊ पाटील, काळूबुवा पाटील, मृदुंगमणी गोपाळ बुवा हरिबुवा, गोरखबुवा विश्वनाथ माळी यांचे भजन. सायंकाळी दत्त जन्मोत्सवावर ह ब प श्री सुखदेव महाराज मुंडे देसाई यांचे प्रवचन. श्री विठ्ठल रुक्माई प्रासादिक मंडळ भोपर, मीनानाथ माळी, हरिश्चंद्र चंद्रकांत पाटील, आत्माराम माळी यांचे हरिपाठ असे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि सर्व शिवसैनिक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. आलेल्या सर्वांचे एकनाथ मामा यांनी स्वागत केले. सायंकाळी आलेल्या सर्व नागरिकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या महाप्रसादात हजारोंच्या संख्येने नागरिकांनी लाभ घेतला. एकनाथ मामा पाटील यांनी सर्व नागरिकांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. Bureau report, Discovery T V News.
येऊन शिबिराचा लाभ घेतला.
हनुमान युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने हा मेडिकल कॅम्प आम्ही ठेवलेला आहे आणि जवळजवळ आता दोनशे पर्यंत त्यांनी या काय काय उपचाराचा साथ हे हे घेतलं, लाभ घेतला आणि अजूनपर्यंत चालू आहे. तीन वाजेपर्यंत ते चाललेलं. तीनच्या नंतर परत भजन आहे ते ना, मलंगगड पट्टीतलं एक भजन येणार आहे, त्याच्यानंतर चार भजनं आहेत. असा हा सतत कार्यक्रम आहे आणि आठ ते रात्री बारा वाजेपर्यंत जेवणाचा कार्यक्रम आहे. जेवणाला सुद्धा इथे अडीच ते तीन हजार लोक जेव जेवण करतात. एवढा भयानक मोठा दत्तजयंतीचा उत्सव आम्ही साजरा करीत असतो.
बोला सर.
दत्त जयंतीला येणाऱ्या सर्व नागरिकांना माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बरेचसे लोक इथे येऊन गेले. भरत भोईर उपजिल्हा प्रमुख, परेश पाटील, आमच्या मंडळाचे सर्वच लोक येऊन गेले आणि असा भव्य आणि दिव्य कार्यक्रम हा हा चालू आहे. आमचे भानुशाली एम I D सीमधून आज दुपारपासून इथेच आहेत. एवढ्या एवढी त्यांना आवड आहे आणि आवडी आवडी आवड असल्यामुळे ते सवड काढून इथे सतत चालू आहेत.
एकनाथ काका पाटील यांच्या कुटुंबाकडून दत्त जयंतीचा उत्सव आज जवळजवळ बत्तीस वर्ष पूर्ण झाली, मोठ्या उत्साहाने साजरा होतो. मी लहान असतानापासून बघतो की दोन दिवस सलग तीन दिवस या ठिकाणी भजन कीर्तनाचा गाजावाजा या ठिकाणी होतो. मोठ्या संख्येने भोपरगाव आणि परिसरातील लोक या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतात, भोजनाचा लाभ घेतात. तर मोठ्या उत्साहाने हा परिवार दत्त रायांच्या म्हणजे उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात आणि सर्व भाविकी त्याला मोठ्या उत्साहाने सा हे देतात. धन्यवाद.
दर्शनाला लोक खूप येतात.
बोला सर.
मी दीपक भानुशाली. मी आज एकनाथ मामांना अनेक वर्षापासून ओळखतो आणि हा दत्त जयंतीचा कार्यक्रम किंवा हा सोहळा एवढा एवढा मोठ्या प्रमाणे संपन्न करतात की डोळ्याचं पारणं फिटावं असा हा कार्यक्रम असतो. अनेक लोक येतात, दर्शन घेतात, प्रसादाचा लाभ घेतात, भजन कीर्तन हे कार्यक्रम दिवसभर चालू असतात. काल रात्रीपासून हे कार्यक्रम त्यांनी ठेवले आहेत. मामांच्या बद्दल बोलायचं तर समाजकार्यामधला सच्चा माणूस म्हणून मी आज गेली एवढ अनेक वर्ष मामांना ओळखतो. मामांसारखा अजूनपर्यंत सच्चा कार्यकर्ता मला भेटलेला नाही. खरं सांगायचं तर मामा मामांचं कार्य मामाने अनेकांना घडवले. जसं दिघे साहेबांची ठाणे जिल्ह्यामध्ये प्रचिती आहे, तशी कल्याण ग्रामीणमध्ये आमच्या मामांची प्रचिती आहे. अनेकांना मामाने घडवले, अनेकांना निवडून आणण्यासाठी मामाने पाठिंबा दिला, मोठे केले, पण मामाने कधी स्वतःचा स्वार्थ बघितला नाही. असे हे मामा. आता त्यानिमित्त ते त्यांनी आता कॅम्प लावलेला आहे. दोनशे अडीचशे लोक आतापर्यंत कॅम्पचा लाभ घेतलेला आहे. अजून संध्याकाळी सुद्धा तीन वाजेपर्यंत कॅम्प आहे. एक पाचशे लोक येऊन कॅम्पचा लाभ घेतील असा आमचा अंदाज आहे. आणि दत्त जयंती निमित्त मी माझ्या वतीने सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि मामांना असंच आयुष्य लाभो, दीर्घायुष्य लाभो, भगवंतापुढे दत्तापुढे प्रार्थना करतो.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.